नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आप आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी माहिती असणार आहे ती अर्थातच गुप्त नवरात्रीविषयी असणार आहे. कारण येत्या सव्वीस जून दोन हजार पंचवीस ते चार जुलै दोन हजार पंचवीस या काळामध्ये गुप्त नवरात्र असणार आहे. या गुप्त नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. गुप्त नवरात्री हा देवी दुर्गेचा एक विशेष आणि शक्तिशाली काळ आहे, जो वर्षातून चार वेळा येतो. माघ, चैत्र, आषाढ आणि शारदीय या काळात तंत्रविज्ञा तंत्रविद्या आणि गुप्त उपासनेला महत्त्व दिलं जातं. तर एका वर्षामध्ये चार नवरात्री येत असतात आणि चार नवरात्रीमध्ये बघा आपण चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र जे असतात ते सगळे आपण साजरे करत असतो. पण गुप्त नवरात्री जी असते ती बऱ्याच लोकांना माहीत देखील नसते. गुप्त नवरात्री वर्षातून दोनदा येते, माघ महिन्यात आणि आषाढ महिन्यात. आणि या गुप्त नवरात्रीमध्ये सेवा देखील होत नाहीत. तर सर्वांची आपल्या कुलस्वामिनीची आपल्या हातून सेवा व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तसंच या व्हिडिओमध्ये कुलस्वामिनीची सेवा कशी करायची व अत्यंत प्रभावी उपाय, कुलस्वामिनी जर नाराज असेल तुमच्यावर तर त्यासाठी हा उपाय तुमच्यासाठी शंभर टक्के प्रभावी ठरणार आहे. तर हा उपाय खूप सोपा आहे. तर मी हा उपाय शेवटी सांगितलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व कमेंटमध्ये तुमच्या कुलस्वामिनीचं नाव आवर्जून लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, जर चैत्र व शारदीय नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची सेवा करू शकत नाही किंवा मासिक पाळी, सुतक असू द्या, बऱ्याचशाच गोष्टी असतात तेव्हा आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही, तर आपण गुप्त नवरात्रीमध्ये सेवा करू शकतो. तसेच गुप्त नवरात्रीमध्ये बघा काही गोष्टी ज्या असतात त्या सिद्ध होत असतात. बऱ्याचशाच गोष्टी गुप्त नवरात्रीत असतात त्या सिद्ध होतात. सिद्धी साधक जे असतात, उपासक जे असतात या नवरात्रीची वाट बघत असतात, कारण या नवरात्रीमध्ये जो कोणी सेवा करत असतो त्यांना सिद्धी प्राप्ती मिळत असते. किंवा आपण थोडी का असेना, भले थोडं का एखादा मंत्र का असेना, तुम्ही देवी देवी आईचा कुठलाही मंत्र घ्या, तो जरी जप केला ना तरी ती सुद्धा सेवा आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण होत असते. भले तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, मी तुम्हाला म्हणणार नाही. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न येईल की आम्ही चैत्र नवरात्रीमध्ये आरत्या लावतो, शारदीय नवरात्री म्हणजे पूजा करतो किंवा घट बसवला जातो. बघा, तुमची देवी कुठलीही असू द्या, पण या चार नवरात्रीमध्ये तुम्ही जर तुमच्या कुलस्वामिनीची सेवा केली तर ती आपल्या कुलदेवीला अर्पण होत असते. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. म्हणून तुम्ही कोणतीही कुलदेवी असली, तुम्ही थोडी असू द्या, ती सेवा केली तर तुमच्या कुलदेवीला जाणार आहे. म्हणून आता गुप्त नवरात्र जी आहे ती येणार आहे. बघा, सव्वीस तारखेपासून म्हणजे सव्वीस जून ते चार जुलै या कालावधीपर्यंत आपली नवरात्र चालणार आहे. आता घटस्थापना, पाट वगैरे मांडू शकतो का, अखंड दिवा लावू शकतो का, तर तुमची इच्छा. पण आमच्याकडे फक्त शारदीय नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते. त्यामुळे मी तुम्हाला सर्वप्रथम अगदी एकदम सोपी अशी सेवा कोणती ती सांगणार आहे. तर अखंड दीप प्रज्वलित करणं, अखंड दीप जो असतो तो प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला सकाळी संध्याकाळी तेल आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि अखंड दिवा लावायचा आहे. आपल्या कुलदेवीच्या चरणी ही छोटीशी सेवा आपण अर्पण करायची आहे. अगदी संकल्प करा किंवा संकल्पामध्ये देवीला, देवी आईला आपण सांगावं की मी तुमच्या सेवेमध्ये जो दिवा आहे तो मी प्रज्वलित करत आहे आणि ही सेवा माझ्याकडून करून घ्या. अगदी साधी सोपी अशी सेवा आहे. चार नवरात्री येतात, चारही नवरात्रीमध्ये तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. याला काही नियम वगैरे लागत नाही. आता तुम्हाला दुसरं म्हणजे सांगायचं म्हणजे नवरात्रीमध्ये तुम्हाला जी सेवा पटेल ती तुम्ही करू शकता. अगदी बघा, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करा, सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणा किंवा अनुष्ठान जे असतात ते तुम्ही या नवरात्रीमध्ये करू शकता. नऊ दिवस अगदी संकल्पयुक्त करा किंवा बिना संकल्पयुक्त केलं तरीही चालेल. दररोज थोडी का असेना सेवा आपल्याला आपल्या कुलदेवीची करायची आहे. एखादा मंत्र घ्या, कुठलाही मंत्र घ्या, अगदी तुम्ही तुमच्या गुरुमंत्र असेल तुमचा तरीसुद्धा चालेल, किंवा आई भगवतीचा मंत्र जो आहे तो घ्या. ओम दुम दुर्ग दुर्ग दुर्गाय नमः हा मंत्र अगदी तुम्ही छोटासा मंत्र आहे हा जप केला तरीसुद्धा चालेल, किंवा नवार्णव मंत्र जो आहे त्याचा जप करा. एक माळ जप करा, जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं तुम्ही करू शकता. कुलदेवीच्या चरणी आपण अर्पण करायची आहे ही सेवा करून. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की नियम कोणते पाळायचे. या नवरात्रीमध्ये तुम्हाला सांगते, जर पाळता आलं तर मग मांसाहार जो आहे तो वर्ज्य करा. नंतर मद्यपान वर्ज्य करावं. आपल्या घरात अगदी नऊ दिवसांचा कालावधी आहे, जास्त काही नाही आहे. न त्यानंतर मी दुसरं सांगेल, परान्न जे वर्ज्य करावं. तुम्ही जर पाठ किंवा सेवा कुठलीही करत असणार करत असणार तर या दिवसांमध्ये तुम्हाला ते पालन करायचं आहे. आता नियम बरेच लोक बोलतात, ताई तुम चप्पल घालायची नाही का, तर ती तुमची स्वइच्छा आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही चप्पल परिधान करायचं, नसेल तर नका करू. चप्पल परिधान नाही केलं तरीही चालेल. चाम चांबडीचं चप्पल जे असतं बघा, चांबडे जादू बूट असतात किंवा चप्पल असतात, त्याचा त्याग तुम्ही म्हणजे ते वर्ज्य करायचं असतं. तर ते करू शकत असाल तर करा, नाही केलं तरी काही हरकत नाही आहे. तुम्हाला म्हणजे एकदम कटाक्षाने हा नियम पाळायचा आहे तसं नाही आहे. तुमची मनाची इच्छा त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता उपवास करावा का, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसांमध्ये तुम्ही उपवास केला तरी देखील तुम्हाला नवरात्रीचा उपवास केल्याचं पुण्य प्राप्ती मिळते. तुम्हाला पूर्णपणे पुण्य जे असतं कुलदेवीचं ते मिळून जाणार आहे. ही सुद्धा सेवा तुम्ही छोटी करू शकता, काही हरकत नाही. या पद्धतीने करा आणि उपवास जर जमला तर बसता उठता, जसं बोलतात ना पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी, अशा पद्धतीने आपल्याला बसता उठता उपवास केला तरीही चालतो. अशी सुद्धा तुमच्याकडून सेवा घडू शकते. आता दुर्गा सप्तशतीचे पाठ किती करावे, तुमच्या इच्छेवर करा. संकल्पित तुम्हाला चौदा शक्य झाले तर चौदा करा, नऊ झाले तर नऊ करा, नाहीतर एक झाला तरी एक करा. या पद्धतीने तुम्ही करू शकता. एक पाठ करा, कुठल्याही दिवशी करा, कुठलाही मंगळवार त्या कालावधीमध्ये येईल त्या मंगळवारी करा आणि शुक्रवारी करा. नाही जमलं तर या दोन अध्यायाप्रमाणे दोन दोन अध्याय याप्रमाणे किंवा एक एक अध्याय याप्रमाणे तुम्ही करू शकता. सात दिवस, आठ दिवस एक पारायण पूर्ण करा. थोडी का असेना तुम्हाला या नवरात्रीच्या कालावधीमध्ये गुप्त नवरात्रीमध्ये ती सेवा ती थोडी तर तुम्हाला करायची आहे. सेवा तुम्हाला कुलदेवीची करायची आहे, कारण या नवरात्रीमध्ये जी कोणी सेवा करत असतं ती आपल्या कुलदेवीच्या चरणी डायरेक्ट अर्पण होत असते. ही गुप्त नवरात्री का म्हटलं जातं, कारण ही सेवा आपली गुपित सेवा असते आणि या नवरात्रीमध्ये नऊ दिवसांच्या रात्रीमध्ये जो कोणी सेवा करतो त्याला अनन्यसाधारण असं फळ मिळत असतं. म्हणून तुम्हाला सांगेन, छोटी का असेना तुम्ही सेवा करा कुलदेवीची. बघा, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला आपल्या कुटुंबावर असेल तर आपल्याला कोणत्याच अडचणींना सामना करावा लागत नाही. त्यामुळे आता ही गुप्त नवरात्री आहे तर तुम्ही या नवरात्रीमध्ये अगदी छोटे छोटे जी जमेल ती सेवा आवर्जून करा. जरी घटस्थापना नसली केली तरी नऊ दिवस तिचं वास्तव्य, तिच्या लहरी या दिवसांमध्ये जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळं जशी जमेल तशी सेवा तुम्ही आवर्जून करा, कारण ज्या त्या दिवसांना खूप महत्त्व असतं आणि त्या सेवाही आपल्याला बरंच काही देऊन जातात. आता नैवेद्य आपण काय करावा तर बघा, रोजच्या रोज दूध साखरेचा नैवेद्य, दही साखर द्या किंवा खडी साखरेचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. आपण जे जेवण करणार आहात, सात्विक भोजन आपण जे करणार आहोत ते नैवेद्य म्हणून तुम्ही कुलदेवीला अर्पण करू शकता. अगदी तुम्ही दूध साखर किंवा खडी साखर रोज दाखवली तरीसुद्धा चालेल किंवा खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या पद्धतीने सुद्धा तुम्ही नैवेद्य अर्पण देवीला करू शकता. त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये तुम्हाला कन्यापूजन करायचं असेल तर तुम्ही एक कन्या, दोन कन्या तुमच्या इच्छेनुसार कन्यापूजन देखील करू शकता. कन्यापूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकतात. कन्या बोलवा, त्यांचं पाद्यपूजन करावं, त्यांना आपण हळदी कुंकू लावायचं, चुनरी द्यायची.
आणि जी काही एखादी वस्तू असेल, भेटवस्तू, ती दिली तरी चालेल किंवा नुसतं हळदी कुंकू आपण लावलं त्यांना तरी चालेल. कन्या मात्र दोन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या कालावधीच्या म मधल्या असाव्यात. एक वर्षाची कन्या चालत नाही किंवा दहा वर्षाच्या नंतरची सुद्धा चालत नाही. लक्षात घ्या ही एक गोष्ट. बघा, अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत ज्या असतात ना त्या तुम्ही करा. कुठलीही एक करा. दिवा प्रज्वलित करा, कन्यापूजन करा, सप्तशती ग्रंथाचं पारायण करा किंवा मग सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे त्याचं पठण तुम्ही करू शकता. किंवा एखादं कवच, जसं की देव्या कवच असेल, त्यांचंसुद्धा तुम्ही अनुष्ठान करू शकता. कुठलीही सेवा नाही तर मग मंत्र जप घ्या, एखादा मंत्र घ्या देवीचा, कुलदेवीचा मंत्र आपण जप करू शकतो. कुठलीही सेवा केली ना तर त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व या वेळेमध्ये असतं. या सृष्टीला निर्माण करणारी फक्त एक आदिशक्ती आदिमाया आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगेल, देवी आईची सेवा ज्या घरामध्ये घडत असते त्या घरात कशाचीही कमी पडत नाही. तिच्याशिवाय सगळं काही अपूर्ण असतं. म्हणून कुलदेवीची सेवा आपल्या घरात करायची असते. आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तिची सेवा केल्यानं तुमच्या कोणत्याही अडकलेली तुमची कामं असतील तर ती मार्ग लागतील आणि जे काही कोणतीही गोष्ट तुमची होत नाही आहे तर त्या गोष्टी नक्कीच तुमच्या कुलदेवीच्या सेवेच्या माध्यमातून होतील. अगदी निसं निसंकोचपणे तिची सेवा करा आणि तिच्या चरणी ही सेवा तिला अर्पण करा, कारण नवरात्रीत जास्तीत जास्त तिच्या लहरी पाहायला मिळतात. तसंच तुम्ही तिची ओटी भरू शकता. मग तिची जी काही सेवा तुम्हाला करता येईल ती तुम्ही आवर्जून करू शकता. आता मी तुम्हाला प्रभावशाली असा एक उपाय सांगणार आहे कुलदेवीचा. तर हा उपाय किंवा सेवा म्हणता येईल, जेणेकरून तुमच्या सगळ्या अडचणी याने दूर होतील. बघा, जीवनामध्ये खूप अडचणी येतात, अडचणी या संपायचं नावच घेत नाहीत. सगळे उपाय केले तरी यश येत नाही. तर ती अगदी सोपा उपाय यावरती म्हणजे कुलदेवीचा सांगणार आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा आणि हा उपाय सगळेजण सहज करू शकतात. बघा, बीज नुसतं जमिनीत पेरून उपयोग नाही, त्याच्यावरती सिंचन झाल्याशिवाय त्याचा जसा वृक्ष होत नाही तसं आपलं कौटुंबिक किंवा वैयक्तिक विकास जर साधायचा असेल ना तर त्याच्यासाठी सिंचन अर्थात कुलस्वामिनीची उपासना ही अत्यंत महत्त्वाची ठरते. मग आपल्या परंपरेप्रमाणे जर विचार केला तर कुलस्वामिनीची उपासना म्हणून आपण साधारणपणे कुळाचाराचे व्रत करत असतो. अशी वेगवेगळ्या पद्धतीची कुळाची सेवा आपल्याला वेगवेगळ्या कुटुंबामध्ये पाहायला मिळते. तसंच मात महालक्ष्मीची महालक्ष्मी मातेची वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या घरामध्ये उपासनाही होत असते. अगदी लग्नकार्यातसुद्धा देवीचा कुलाचार करण्यात आपल्या परंपरेत पाहायला मिळतो. पण या व्यतिरिक्त कुलस्वामिनीच्या उपासनेमध्ये एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगणार आहे की बघा, आपल्या ज्या वेळेला आपण महालक्ष्मी बसवतो त्यावेळेला ते मुखवटे घरामध्ये आणतो बघा आपण आणि त्याची स्थापना करतो. त्यावेळेला त्या अगोदर आपण काय करतो, घरामध्ये हळदी कुंकवाच्या पावलांचे ठसे आपण तयार केलेले असतात. तुळशी वृंदावनापासून ते जिथे आपण गौरीची स्थापना करणार आहोत अगदी तिथपर्यंत आपण प्रत्येक पावलावर टेकवत ते आपण त्या घरामध्ये आणत असतो. याच्या मागची भूमिका काय की या पावलांनी हे महालक्ष्मी माझ्या घरात ये. मग आता तुमच्या लक्षात आलं का की ही पावलं साध्या रांगोळीची नसतात, तर ती कशी असतात, हळदी कुंकवाची. हळदी कुंकवाचीच का असतात, कारण हेच लक्ष्मीचं स्वरूप आहे. याच्यामध्ये तुम्ही बघा की हळदी कुंकवामध्ये जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेच्या रूपानं माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. त्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, आपल्या कामात काही अडचण येत असतील तर आपण काय करायचं आहे बघा, तर या वेळेमध्ये आपण आपल्या देवघरामध्ये हळदी कुंकवाचा करंडा ठेवा, एका त्यामध्ये हळद आणि दुसरे एका ह्याच्यामध्ये कुंकू, या पद्धतीने हा करंडा न झाकलेला ठेवावा. काही काळानंतर साधारण वर्षाने जेव्हा तुम्हाला योग्य वाटतंय तेव्हा बदलायचा. त्यावेळेला ते बदलून घ्यावं आणि त्यातला हळद कुंकू घरातल्या सौभाग्यवती स्त्रियांनी उपयोगात आणावं. पण हळद आणि कुंकू त्यांच्यामध्ये जसं घरामध्ये कुलदैवत आणि देवी या दोन याच्यामध्ये बघा, जसं पुरुषाला कुंकू लावलं जात नाही, स्त्रीला हळदी कुंकू लावलं जातं. तर या जर दृष्टिकोनातून विचार केला तर कुंकू हे देवता आणि हळद कुलस्वामिनी म्हणून जर विचार केला तर एक सकारात्मक ऊर्जा, त्या शक्तीचा निवास आपल्या घरामध्ये बनलेला राहतो. आणि म्हणूनच तर घरामध्ये असा हळदी कुंकू लावण्याचा प्रकार आहे. हळद आणि कुंकवामध्ये एक पॉझिटिव्हिटी असते की जी समोरच्या व्यक्तीने पाहिल्यावर त्याच्यासुद्धा मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार येत नाहीत. थोडक्यात काय बघा की लक्ष्मीकारक कुंकू आणि हळद या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. हे हळद आणि कुंकू आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये हळद आणि कुंकू आपल्याला रोज अजिबात वापरायचं नाही आहे, त्यासाठी वेगळं हळदी कुंकू ठेवा. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही या गुप्त नवरात्रीमध्ये केला तर खूप प्रभावी आहे आणि जरी नाही केला तर तुम्ही नंतर कधीही मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा, अमावस्या या दिवशी आवर्जून केला तरी चालेल. तर बघा, आपल्याला जर असं शक्य नसेल तर काय करायचं, तर आपण एखादं हळदीचं झाड कुंडीमध्ये लावू शकता, ते सुद्धा आपल्या घरामध्ये ठेवू शकता. याच्यामुळं सुद्धा आपल्या घरामध्ये कुलस्वामिनी हे ऊर्जा स्वरूप आहे आणि ते आपल्या घरामध्ये राहतं.